नमस्कार श्रोते. मृत्यू मृत्यू हा शब्द उच्चारला तरी आपला गळा दाटून येतो, कारण तो एक शेवट असतो. एका माणसाचा, एका आठवणींचा, एका हसऱ्या चेहऱ्याचा आणि अनेक नात्यांचा सुद्धा. पण या शेवटच्या क्षणात सुद्धा एक माणूस आपल्यासोबत कायम उभा असतो. तो आपल्याला आपलं मानतो, आपली शेवटची राख साफ करतो, आपल्या अस्थी जपतो आणि स्मशानात उभं राहून माणुसकीची राखण करतो. कोरोना काळात तर ही परिस्थिती अधिकच भयावह होती. जेव्हा आपलेच आपली साथ सोडून गेले तेव्हा या व्यक्तीचे हात आपल्यासोबत कायम होते अखेरच्या स्पर्शासाठी. आज Radio Karmaveerवर अशाच एका विलक्षण व्यक्तीची गोष्ट. त्यांच्या कामामागचं मौन, डोळ्यातलं धैर्य, त्या राखेतून उरलेली माणुसकीची जळती जाणीव. मी निकिता आणि आज आपण भेटतोय राजाभाऊ गायकवाड यांना, जे मृत्यूच्या दरवाजात उभं राहून जीवनाची सेवा करतात. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आमच्या श्रोत्यांना तुमचं नाव, तुमचं मूळ गाव आणि तुम्ही या कामाची सुरुवात कधीपासून केली आहे?
आता माझं म्हटल्यानंतर ना मी तर प्युअर नाशिककरच आहोत, कारण माझ्या पंजोबापासनं ह्या नाशिककरांची आम्ही सेवा करतो नाशिक अमरधाममध्ये, हे महत्त्वाचं. आणि माझं मूळ गाव तसं म्हटल्यानंतर काही जास्त लांब नाही, अवघ्या तीस किलोमीटरवरती दिंडोरी तालुका.
हं.
पण आम्हाला ते माहिती नाही, पण पहिल्यापासून पंजोबा इथेच, आजोबाही इथेच, वडीलही इथेच. आमचे मामांचं तर दिनकर कराटे म्हणून त्यांची तर फार सेवा नाशिककरांना दिली आणि त्या बाबतीत आम्ही पण करत चालूच आहे, अजूनपर्यंत चालूच आहे.
दिनक्रम कसा असतो तुमचा?
दिनक्रम म्हणजे ज्यावेळेस फोन येणार किंवा ज्यावेळेस तातडीने असं बोलवलं जाणार, आता ह्या गोष्टीला आपण नाही म्हणणार नाही, बरोबर की नाही. त्यावेळेस फोन आला किंवा आलं आहे, बॉडी आली, अमकं धमकं आलं की आम्हाला जावंच लागतं, यावंच लागतं.
एका दिवसाला किती प्रेत हाताळले जातात?
जवळपास दहा ते बारा. आता कसं आहे, आपलं नाशिककरांची आपलं सिटी वाढली, त्यामुळे जास्त आता लोड आला आहे आपल्याकडे. तसे उप आहेत, पण आपलं प्राधान्य कसं आहे, मोठं स्मशान म्हटल्यानंतर ना आपलं नाशिक Amardham, त्यामुळं सगळेजण आपल्याकडे जास्त लोड असतो. त्याच्यामुळे आपल्याकडे जवळपास बारा ते चौदा रोजची प्रेतं होत राहतात, म्हणजे बॉडी होत राहतात.
अ, आपण असं म्हणतो की शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सांभाळणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं आणि तुम्ही दिवसभर या सर्व प्रक्रियेत असतात, तर तुम्ही या सर्व गोष्टींकडे कसं बघतात आणि तुम्ही स्वतःचं मानसिक स्वास्थ्य कसं सांभाळतात?
हो. आता जे आहे ते काम तर कामच असतं, पण मानसिक मानसिक म्हटल्यानंतर ना आपण काय जास्त हे नाही, जे गेले त्यांचं सेवा करणं, सेवा काम आपले. तुम्ही मंदिरामध्ये जा, सेवा करणार, ते Amardham पवित्र स्थान आहे, तिथे सेवाच करायला हवी, सेवाच होती तिथे. आणि राहिलं तुमचं ते आरोग्याचा विषय, तर तिथं काय आता लोकं काय करतात, घरी गेले का हातपाय धुणं किंवा घरी जाऊन आंघोळ करणं, हे ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे, आरोग्यासाठी चांगले.
हं.
पण आम्ही मग दिवसभर काय पाण्यात डुबून राहायचं का आम्ही ते काम करताना, असं काही नसतं.
पण तुम्हाला लोकांकडून अनुभव आलाय का की अ, एखादं प्रेत जाळलंय आणि त्यानंतर तुम्हाला कुठे जायचंय आणि लोकांचं असं झालं की नाही नाही थांबा थांबा?
नाही होतं ना असं दिवसाभरामध्ये असं फार वेळा होतं. आता मला एक सांगा, माझं जर घरातलं म्हणजे माझ्या घरातलं जर एखादं चांगले का एखादं लग्न असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असो, त्यावेळेस मग आता काय करायचं, अशाही गोष्टी होतात. पण मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगतो की मी हळद लावून तिथं काम करत होतो. स्वतःची माझी हळद संपल्यानंतर मी तिथं काम करत होतो.
हं.
अशा गोष्टी मी बघितल्या. काही होत नाही हो. हे सगळं आपल्या फक्त मानसिक डोक्यामध्ये काहीतरी ठेवतात, अमकं धमकं हे ते काही नसतं. एकदा परमेश्वराच्या चरणी तो माणूस गेला आहे, मंदिरासारखं पवित्र स्थान आहे ते, स्मशान म्हणले मंदिरच, महादेवाचं स्थान आहे ते. आणि आपण काहीतरी डोक्यामध्ये घालतो आणि काही विषय घेऊन ठेवतो.
आपण आपल्या कामाला म्हणजे पवित्र मानतो, देवासमान मानतो.
हो हो
पण अ, हे ज्या मृतांचे नातेवाईक असतात त्यांच्याकडून तुम्हाला समान तीच वागणूक, चांगल्या पद्धतीची वागणूक मिळते का?
हो हो.
किंवा तुमचं काम संपल्यानंतर जेव्हा हे सगळे नातेवाईक जात असतात तर धन्यवाद हा शब्द तुम्हाला कोणी म्हणतं का?
अहो पाठीवर थाप देऊन जातो तो. आमचे आहो म्हणून आम्ही काम करतो ते, आमचे घरातले म्हणून आम्ही काम करतो ते, घरातले आमचे लोक आहेत. तो तुमचा नाही. तुम्ही फक्त पाच मिनटं दहा मिनटं थांबणार, त्यानंतर तो माणूस आमचा असतो. ते आम्ही सगळं काम करणार आहे.
हं.
ते काम आम्ही करतोच ना. ते पाठीवरती शाबासकी थाप देतात, आशीर्वाद देतात, तेच आमच्या लेकराबाळांना खूप असतं. बाकी काही नको आम्हाला. तुमचे काही पैसा, बंगला, गाडी सगळं तुमच्या घरी राहतं.
हं.
शेवट शेवटचा तुमचा बंगला गाडी कुठे आहे? Amardham.
बरोबर.
काय घेऊन येणार, काय घेऊन जातो, काय घेऊन जातो.
नेहमी लक्षात राहिलेला तुमचा एक चांगला आणि एक वाईट अनुभव.
चांगला म्हणण्यापेक्षा वाईट अनुभव जास्त सांगतो. कोरोनाच्या कालावधीचा फार भयंकर. त्यावर आवर्जून मी आत्ताही सांगतो की देवासारखी व्यक्ती महत्त्वाचं.
हं.
आता बोलू की नाही बोलू मला नाही माहिती, पण एकदा बोलतो मी, मला बोलू द्यायचं आता, की त्यावेळेस एकच मशीन विद्युत दाहिनीला चालू होतं आणि Nashik जिल्ह्याच्या बाहेर आहे ना कोणी बॉडी पाठवत नव्हतं.
नाही, नाही, नाही. तुम्ही बोलू शकतात. हां.
तुमच्या चांगल्या माहिती करता असेल, सगळ्यांना नाशिककरांना माहिती असेल ही गोष्ट, पाठवत नव्हतं. एक मशीन किती लोड धरणार आहे?
हं.
एक बॉडीला एक तास लागणार. दोन दोन तीन तीन दिवसाचा कालावधी दिला होता. लोक वेटिंग किती करणार? दोन दोन तीन तीन दिवस थांबवायची ती बॉडी. अहो ग्रामीण भागातले लोक लेकरं बाळं घेऊन बसलेले होते. अक्षरशः ही परिस्थिती आम्ही डोळ्यांनी बघितली. फार भयंकर म्हणजे फार दुःखद ती गोष्ट होती. त्यावेळेस मी आवर्जून सांगतो, त्यावेळेस स्वतः शाहू महाराज खैरे हे तिथं आले, बघितलं त्यांनी डोळ्यांनी काय परिस्थिती होती.
हं.
त्यावेळेस मला वाटतं आयुक्त गमे साहेब असतील, गमे साहेब असतील आणि आरोग्य अधिकारी कुटे मॅडम, बरोबर ना, कुटे मॅडम होत्या. तातडीने त्यांनी फोन केला, बघितले परिस्थिती बघा म्हणे, हे हाताळायची असेल ना, हे आटोक्यात आणायचं असेल ना, तर हे तुम्ही लाकडावरती तयारी करा तरच हे आटोक्यात येईल. एका दिवसाला त्याच दिवशी ज्यांनी तेव्हा आम्हाला इथं दिलं की असं असं लाकडावरती घ्यायचं आहे, म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चोवीस बॉड्या आम्ही केल्या लाकडामध्ये.
बापरे!
आणि एका महिन्यामध्ये बाराशे बॉड्या झाल्या, बाराशे बाराशे बॉड्या त्या आम्ही लाकडावरती करून दिल्या.
हं, हं.
म्हणजे नाशिककरांना सगळं मोकळं करून दिलं, नाही तर हे आटोक्यात आलं नसतं मॅडम. म्हणजे जागेवरती आता मला सांगा, दोन दोन तीन तीन दिवस जर इथं जर ते लहान लेकरं उपाशी तापाशी ते घेऊन कुठं बसणार? तीन दिवसानंतर वेटिंग त्या मशीनला लागल्यानंतर काय करणार?
हं.
हे सगळं जर झालं असेल ना तर मी खरं सांगतो, कृपाधीश येते बॉस म्हणजे महाराज त्यांचं, म्हणजे मी नाव बी घेणार नव्हतो पण तरी पण सांगित म्हणजे तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं.
तेव्हा अशी परिस्थिती होती की मुलगा वडिलांकडे बघत नव्हता.
ओ अक्षरशः तिथं आम्ही जे परिस्थिती बघितली की मुलगा वडिलांना अग्निडाग देत नव्हता आणि तीच आम्ही असती आम्ही सगळं करून घेतलं. ते ते पुण्य आमच्या जाऊ द्या, आमच्या नशिबात पडलं असेल किंवा मानव या मानव तो वेगळा विषय, पण ज्यावेळेस आम्ही ते केलं ना, अक्षरशः ती हस्ती घेण्यासाठी स्वतः मुलगा सॅनिटायझर मारून घ्यायचो, वडिलांची हस्ती रे.
हं.
अशी परिस्थिती आम्ही डोळ्यांनी बघितली. आम्ही त्यावेळेस काही सेल्फी विल्फी काढत नाही बसलो, काही एवढं भारी काम केलं अमकं धमकं लोकांनी त्यावेळेस लई काही केलं, आम्हाला ते नको आहे, आम्हाला परमेश्वरला बघत होता.
हं.
माझी टीम होती, पाच सहा लोक, पाच सहा मुलं होते.
हां.
पण मला एक सांगा, एवढं काम करत असताना एकाही मुलांना कोरोनाने बिगर हँडग्लोव्ह बिगर मास्कचे काम केले
मी तेच विचारणार होते की अ, तुम्ही या सर्वात काळजी कशी घेतली किंवा मग तुम्ही घरी जाताना वगैरे तुम्ही तुमच्या कुटुंबाला कसं सांभाळलं?
नाही. घरी गेलो घरी गेलोच नाही. माझ्या बिल्डिंगमध्ये म्हणून तुम्हाला सांगतो, पूर्ण बिल्डिंग सील झाली होती.
हं.
माझं एक फक्त एकच माझा फ्लॅट, मी एवढं काम करत असताना
अ, तुमच्यामुळे सील झाली होती की कोरोनामुळे?
माझ्यामुळे नाही, इतर लोकांना कोरोना झाला होता ना, ते लोक अक्षरशः तोंडात बोटं घालत होते की अरे हा माणूस यार मशानात काम करून एवढं प्रेत वाहतो किंवा नेतो.
ओके.
अक्षरशः आम्ही हॉस्पिटलमधून प्रेत आणले, इथं विलीन केले, सगळ्या काही गोष्टी केल्या. बाकी सगळे क्वारंटाईन झाले होते.
हं.
माझ्या घरात काय असं काही नसतं. तुम्ही मानसिक कडक झाले असताना म्हणजे काय माणूस हळवा असतो, घाबरून जातो.
बरोबर.
त्या घाबरल्यामुळंच हे सगळ्या गोष्टी घडल्या.
ती अशी परिस्थिती होती की माणूस माणसापासून तुटत होता. नातेवाईक म्हणा किंवा आपल्या जवळचे लोकं हे आपल्या कामासाठी येत नव्हते. पण तुम्ही तेव्हा त्यांच्यासोबत उभे होतात.
होतो होतो होतो
आणि तेव्हा तुम्हाला असं वाटलं का नाही, ही माझी जबाबदारी आहे आणि मी माझं जे काही काम करतोय ते श्रेष्ठ आहे की मी म्हणजे हे नाते आणि सर्वांच्या पलीकडे आहे.
हो नाही नाही, तो विषय वेगळा. जो माझ्याकडे आला आहे तिथं अमरधाममध्ये सेवेकरी आम्ही आहोतच आणि यापुढे नितांत करणारच. पण जो आला आहे दुःखामध्ये त्याला सावरण्याचं काम आम्ही नक्कीच करतो आणि याच्या पुढेही करणारच.
आणि असं नाही की हे कोणाचे नातेवाईक किंवा काय अमकं दमकं हे काही विषय नाही. सेवा करायची.
तुम्हाला नातेवाईक नातेवाईकांकडून वगैरे अशी कधी वाईट वागणूक मिळालेली नाही?
नाही नाही, आपण जी सेवा करतो ते डोळ्याने बघतात ना, त्यांना माहिती नाही हे लोक काय काम करतायत ते.
अ, या काळामध्ये प्रशासनाकडून तुम्हाला मदत किंवा तुमची अशी काही अपेक्षा आहे का, की आम्ही जे काही कार्य करतोय त्याचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे, सत्कार झाला पाहिजे किंवा तुम्हाला काहीतरी त्याच्यासाठी निधी वेगळा मिळाला पाहिजे?
हो. आता सन्मान हा विषयच येत नाही, कारण ती सेवा होती, नितांत सेवा आपण करतोच. ती सेवा होती, ती करायलाच पाहिजे.
हं.
ते कोणी असो. त्यावेळेस आता तुम्हाला एक सांगतो, मुसलमान लोक जे असतात त्यांनीसुद्धा आपल्या लोकांना अस्थि ह्याला कांदा दिला किंवा बॉडी उचलायला मदत केली किंवा आपणही त्यांना केलं, असं काही नाही.
कांदा दिला.
ते हिंदू मुसलमानाचा विषय येत नाही, पण तरी पण ह्या गोष्टी झाल्यात. मग त्याच्यामुळे सेवाचं काय, आता सेवा तर सेवाच असते, ती करायलाच हवी.
हं.
जे आमच्याकडं आहे ते आम्ही करतो. राहिला दुसरा प्रशासनाचा विषय किंवा ते आंब ते तुमचं तुम्ही म्हणल्याप्रमाणे आता तुम्ही दर्शवले येतात साक्षात हे चालू आहे, तर हे त्यांना समजायला पाहिजे किंवा मोठे लोक आहेत आपल्याकडे, त्यांनी केलं पाहिजे. आहेत आपल्याकडे प्रशासन आहे, नगरसेवक आहे, सगळ्यात लोक गोष्टी आहेत, यांनी केलं पाहिजे ते.
आणि हा माझा एक म्हणजे मला उत्सुकतेपोटी प्रश्न आहे, की आपण म्हणतो स्मशान आणि या सर्व गोष्टींच्या इथे हे भूत आणि या सगळ्या गोष्टींचे वास असतात.
हो.
सो माझा हा उत्सुकतेपोटी प्रश्न आहे, की तुम्हाला असा कधी अनुभव आलाय का?
नाही हो, आता मला सांगा, सजीव सगळेच आले, बरोबर?
बरोबर.
सजीवामध्ये कोणकोणते आले हो?
मग आपण झाडं, प्रा म्हणजे प्राणी किंवा कीटक सर्वच म्हणतो.
बरोबर, एनि एनिमल आले.
हां, सर्वच.
एनिमल आता आपण रस्त्याने गेलो, एखादा अपघातामध्ये एखादं डॉग गेला किंवा मांजर गेली किंवा काय केलं, यांची का प्रेतं उठती नाही आणि माणसाचेच का उठतं हो? बरोबर आहे, समजलं मी काय बोलतो.
हं, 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 हं.
मग तू तुम्ही असं काय म्हणता की प्रेत म्हणजे हे असं होतं? काही नसतं, काही नाही. हा विषय हा विषयच नाही का भूत प्रेत अमकं दमकं काय विषय नाही.
पण तुम्ही इथे तुम्ही इथे काम करतात म्हणून तुम्हाला <chuckles>
मला तर अजूनपर्यंत अनुभव नाही बाबा. मी तर त्यांच्या संग म्हणजे असं बसेल असतो आमचं. आता तुम्ही आता कधी तुम्ही आलात, तुम्ही बघशाल आमच्या आमचा पूर्ण परिवार बसेल असतो तिथं.
हं. तुम्ही अ, म्हणजे असं कधी असा अनुभव आलाय का, की आजूबाजूचे लोकं आहेत तुमच्यासोबत आणि तुम्ही इथे काम करतायत म्हणून ते तुम्हाला घाबरतायत?
आता खरी परिस्थिती तुम्हाला सांगतो ह्या बाबतीत. अमावस्या पौर्णिमा ह्या गोष्टी असतात ना, त्यावेळेस माझ्या बिल्डिंगचे लोकही म्हणजे आता जाऊ दे, ऐकू द्या, नाशिककरांना नाही समजेल.
हं.
किंवा एखाद्या किराणा दुकानात गेला आम्ही, किराणा आता घेणार ना, जे आहे ते दृष्टिकोन तो आहे आपला, तो रो तो रोजचा नित्यनियम तो त्याप्रमाणे. आता एखादा किराणावाला मला काय म्हणावं, भाऊ तू आंघोळ करून आलाय का?
असं वागावं की आमच्या बाबतीत आम्ही माणसं नाही का, असा विषय आमच्यापर्यंत आला.
हं.
आणि आमुष्या पुन्हा म्हणजे जिथं जातो त्या ठिकाणी चार बादल्या टाकायच्या. मी माझ्या मुलांना सांगितलं, ए सरळ सांगायचं, स्मशानात पप्पा काम करता, जे आहे ते आहे, काम करायचं, का घाबरायचं? म्हणजे काम नाही का ते, ते कोणी करायचं मग, ते काम कोणी करायचं? आमच्या पिढीजात काम जर करतोय आम्ही, सगळ्या काही गोष्टी करतोय, अक्षरशः मजाक नाही करत. अजूनपर्यंत माझ्या नाशिककरांना तिथं अजूनपर्यंत नाशिककर काय कुठेही मला सांगा, त्या ठिकाणी हेच काम करणार नाही, त्यांना त्रास होऊ देणार नाही.
तुमचा एक अनुभव असा जो तुमच्या नेहमी लक्षात राहील किंवा अ, असं वाटतं ना की नाही हे नव्हतं व्हायला पाहिजे इथे. घरी गेल्यानंतर सुद्धा तीच गोष्ट आपल्या डोक्यात असते राहते की बाबा हां तिथून आल्यानंतर. असा एखादा अनुभव?
तर मा मलाही लहान मुलं आहेत, ज्यावेळेस लहान मुलांचं बॉडी येते किंवा ते येतं ना, त्यावेळेस खरंच कळवळून येतं किंवा ते काम करताना सुद्धा हात थरथर करतात. कारण अशी सुंदर गोड फुलं असतात, चेहरा ज्यावेळेस जायला असतो ना, जे बाळ जायला असतं ना, इतका गोड म्हणजे देवरूप आलं असतो त्याला. अक्षरशः ते लाकूड ठेवण्याकरता किंवा काही गोष्टी करण्याकरता ना हृदय पिळलं जातं. त्यावेळेस घरी येऊन सांगतो मी, मी मा-, आमच्या घरात चर्चा होती, मी माझ्या मिसेसला सांगतो, अरे असं इतकं गोड सुंदर मुलगा होतं यार, पण कसं काय झालं यार हे असं, त्याला असं मला काम करताना मला अवघड जात होतं. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून काय होतं माहिती का, मग घरी बी लक्ष देतो आपण, ए नाही बाबा असं नाही, असं नाही, बरोबर हे बाबा असं.
हं.
कारण ते अनुभव मग घरात बी शेअर करता येतात आणि ते सांगतात का मुलांना पुढे जा रे बाबा असं नाही रे बाबा हे असं करावं.
अ, समाजाकडून तुमची सध्याच्या काळाला काय अपेक्षा आहे? किंवा त्यांनी तुमच्याकडे काय म्हणून बघितलं पाहिजे?
मला नाशिककरांची एक एकच अपेक्षा आहे की जी सेवा आम्ही नितांत करतोय ती करू द्या, अशीच राहू द्या आमच्याकडनं, आम्ही करतच राहू. फक्त एकच की तिथं आल्यानंतर ना फक्त आमच्याकडे बघा, आम्ही सगळं करून घेतो. तुम्ही ज्या दुःखामध्ये असेल ते दुःख सावरण्याचंही कामही करतो, आमच्या दुःखामध्ये तुमच्याबी सहभागी असतो, ते करून घेतो आम्ही.
बरोबर.
पण काय असतं माहिती का मॅडम, आमचे अनुभव आता काय भयंकर सांगायचे. काही लोक असतात पोटावर मोजण्याकरताच असतात, पण ते त्रास देतात, ते त्रास देतात, जास्त काही नाही, त्यांनाही सांभाळून घेतो आम्ही.
मी तोच अनुभव विचारला तुम्हाला.
आता हे कसं असतं माहिती का, दुसरी गोष्ट सांगतो, लग्नामध्ये आणि ह्या क्रियामध्ये चार डोके असतात, ते व्ही आय पी <laughs> काय होणार तुम्हाला, ते जास्त पुढे पुढे नाही का अमकं धमकं हे ते, अरे बाबा मला माहिती मी करणार आहे.
बरोबर. हं. हां.
त्यानंतर तू दोन एक पाच मिनटं दोन क्षण तू थांबणार नाही, त्यानंतर मला लढत द्यायची किंवा चार तास मला सांभाळायचं, मग कशाला मी करतो ना. तसं पाहिलं गेलं तर आमचे जे जुना नाशिकातले नगरसेवक असतील किंवा आमच्या जुना नाशिक पहिल्या पहिले आमचं जुनं नाशिक त्यातले नगरसेवक असतील, त्यातले सगळे जे काही जुनं नाशिककर आमचे असतील, त्यांना सगळ्यांना माहिती, ते काहीच बोलताना नाही आणि बोल बोल बोलणार नाही, त्यांना माहिती आहे.
हं.
आणि शेवट त्यांचं आपलं ते घरच आहे, ते Amardham म्हटल्यानंतर घरच, आमचं घरोबाच सगळ्यांचं असं.
बरोबर. अ, तुम्ही सांगितलं तुम्हाला दोन मुलं आहेत आणि अ, हे जे काही तुमचे तुमची सेवा आहे, तुमचं कार्य आहे, ते पूर्वापार चालत आलं आहे.
हो हो हो
आत्ता तुमची दोन मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकताय किंवा काय, तर म्हणजे तुमची जी काही पुढची पिढी आहे त्यांनी सुद्धा या सेवेत यावं.
हो. तुम्हाला नाही वाटत का निघावी म्हणून?
हे निघावं हे मला वाटतं. पण मग अ, जसं तुमचं म्हणणं झालं की ही एक सेवा आहे, तर आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपला वारसा देत असतो, तर प्रत्येक काम कोणीतरी केलं पाहिजे असंच आपण म्हणू.
हो हो हो
त्यांना वागणूक चांगली मिळालीच पाहिजे प्रत्येक कार्यासाठी.
नक्कीच राहू, नक नक नक्कीच चालू राहील. आता मी आहे, आमचे छोटे बंधू आहेत, अजून दोन बंधू आहेत, ते करत ना करणारच ना. मामाची मुलं आहेत ते करणारच. नक्कीच सेवा चालू ठेवणार, जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत करणारच. नाशिककरांना आम्ही नक्कीच ही सेवा पुरवणार म्हणजे पुरवणार.
नाशिककरांना तेच की नाशिककरांना तुम्ही काय संदेश द्याल आणि तुमच्या काय अपेक्षा आहे किंवा तुमचा एक छान अनुभव सांगा बस.
मी अपेक्षा तर काय, अपेक्षा नको मला, अपेक्षा नको आहे मला.
<chuckles>
भरभरून परमेश्वर नाशिककरांची कृपा आशीर्वादाने आम्हाला भरभरून भेटतं आणि चालू आहे ते चालू आहे.
मग तुमचा एक सुंदर अनुभव सांगा.
अनुभव कुठला सांगू आता, मला कोणाचा अनुभव अनुभव म्हटल्यानंतर फार भयंकर, तसा परत येऊ नऊ येऊ नये. नाशिककरांना चांगलं सुख समृद्धी लाभावी, आरोग्य लाभावं हेच सांगेल. आरोग्य महत्त्वाचं.
बरोबर. नाही नाही तुमचा छान अनुभव सांगा की तुम्हाला तुमच्या या सेवेत असल्याचा अभिमान वाटला यावेळी की नाही हा बस आज मी माझं कार्य पूर्ण केलं, मी एका कुटुंबाची जबाबदारी घेतली.
मी उलट तुमच्या चॅनलला सहकार म्हणजे हे करेल की तुम्ही आज आमच्या सगळ्या तळागाळातल्या लोकांना आम्हाला विचारणा तरी केली आणि हे हे म्हणजे बोलणं झालं, लक्षात आलं का? हेच फार झालं माझ्याकरता. मी तेच सांगतो ना, नाशिककरांना आमच्या आमच्याकडनं काय भेटणार, आम्ही तर सेवेला आहोत. फक्त त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, सगळं काही गोष्टी व्यवस्थित राहावं.
रोज मृत्यू एवढ्या जवळून पाहिल्यानंतर तुम्ही जगण्याकडे कसं बघतात, म्हणजे तुमचा जगण्याचा दृष्टिकोन काय आहे?
आता आध्यात्मिक सांगू की ज्ञानाने सांगू, आता हे मला बोलायला थोडं अवघड वाटतं.
नाही नाही दोन्ही दोन्ही कारण आपण म्हणतो की आपल्या आयुष्याचा किंवा जगण्याचा शेवट हा मृत्यू आहे.
जो जन्मला ना तो अटळ आहे.
बरोबर. तर म्हणूनच की आपण असं म्हणू शकतो की आज प्रत्येक जण एक पळतंय एका धावपळ सगळ्या गोष्टींमध्ये, पण शेवट हा मृत्यू आहे.
धावपळ धावपळ धावपळ, जीवनामध्ये धावपळ धावपळ. पण मा मला मग तेच मी सांगतो ना, तरुण सागरजीने त्यावेळेस एक कमेंट आली होती तेव्हा सांगितलं होती, स्मशानात नुसतं येणं नाही, स्मशानात आल्यानंतर न आपण येतो तो असं काही नाही, पण तो एक बोध घेतला पाहिजे.
तर जगण्याकडे तुम्ही कसं म्हणून बघता?
स्मशानात येतो का, चिता जळते तो विषय नाही, पण बोध काय घेतो तो स्मशानामधनं, की इथं आल्यानंतर न माणूस सगळा विषय संपेल असतो. तुझं माझं आहा सगळं काय असेल ते काय, इथं सगळं संपलेलं असतं. शेवट काय माणसाचा?
मृत्यू.
अंतिम काय? शेवट मृत्यूचे ना. काय घेऊन येतो आणि काय काय घेऊन येतो आणि काय घेऊन जातो हे महत्त्वाचं आहे. तुझं माझं करतो, भाऊबंदकी असती, काय असेल त्या गोष्टी. आता शेतीवाडनं भांडणं, बंगल्यावरनं भांडणं, प्रॉपर्टीवरनं भांडणं, अरे हे भांडणं राहू द्या. एक मॅसेज आहे, मॅसेज असा की आत्ता गोड बोला आणि नाती टिकून ठेवा, नाती टिकून ठेवा, गोड बोला.
बरोबर.
हे ते म्हणतात ना की गेल्यानंतर न श्रद्धांजलीला जेवढे लोक येतात ना, हे ते त्याच्या तोंडात त्या माणसाच्या साखर असेल म्हणून एवढे लोक जमा झाले. नाही तर अक्षरशः कांदे द्यायला माणसं नसतात हो, कांदेकरी नसतात, आम्ही बघितले.
हं.
म्हणून काय करायचं की जीवनामध्ये काही नाही, आज ना उद्या तुम्हाला जायचं आणि मलाही जायचं, शेवट ठरलेलाच आपला.
बरोबर.
दुसरं काय करणार? तुमची काय घेणं अमकं धमकं काय असेल ते ते वेगळं असतं, द्या ना सोडून, गोड बोला. शेवटी आपल्याला जायचंच आहे, आपला ठेवलेला त्या टायमिंग
ठरवलेलं आहे.
ठरवलेलाच आहे प्रत्येकात.
शेवटचे काही शब्द सांगायला शब्द अपुरे पडतात. आज आपण या मुलाखतीमार्फत अशा एका व्यक्तीला भेटलोय ज्यांचं नावही कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण ही तीच व्यक्ती आहे जी मृत्यूच्या सावलीत उभी राहून मृत व्यक्तींची शेवटपर्यंत सेवा करते. समाजाचं दुर्लक्ष, अपवित्रतेचा शिक्का आणि मृत्यूचं भय या सर्वांच्या पलीकडे ही माणसं उभी असतात अदृश्य आधारासारखी. जीवन जरी संपलं तरी शेवटपर्यंत माणुसकी शिकवणारी. त्यांच्या कामाला मान्यता, कृतज्ञता आणि संवेदनेची गरज आहे. आणि म्हणूनच या मुलाखतीतून उठलेला आवाज जर तुमच्या अंतर्मनात पोहोचला तर ही मुलाखत सार्थकी लागेल असं मी मानेन. मी निकिता, मौनातल्या या माणसांना रेडिओ कर्मवीरवरून तुम्हा सर्वांतर्फे नमस्कार करते. शेवटच्या राखेतील ही कहाणी आपल्या अंतर्मनात नेहमी साठवून ठेवूया आणि माणुसकीचं मोलही, कारण स्मशानात काम करणाऱ्या या लोकांनीच माणुसकी टिकवून ठेवली आहे.